तुटलेल्या हाडाला पक्का जोड बसण्यासाठी याचं ठेचून याचं वरून याचा लेप लावतात आणि तो पाय बांधून टाकतात. तुटलेल्या हाडाला पक्का जोड मिळण्यासाठी शतावरीचा वापर हा प्राचीन काळापासून होत आहे. नमस्कार मित्रांनो, मी शरद रामचंद्र बोराडे आज एका नवीन वनस्पतीची माहिती तुम्हाला देत आहे. त्या वनस्पतीचं नाव आहे शतावरी. शतावरी म्हणजे अशा प्रकारची शतमुळं, ज्याला जमिनीत शतमुळं मिळतात त्याला शतावरी म्हणतात. प्रादेशिक भाषेमध्ये वेगवेगळ्या भाषेत अजून वेगवेगळे नावं आहेत. या औषधी वनस्पतीचा गुणधर्म म्हणजे ही वनस्पती आहे शक्तिवर्धक आणि बुद्धिवर्धक. ज्या महिला भगिनींना लहान बाळ आहे त्यांच्या स्तनामध्ये दूध कमी येतं, बाळाचं पोट भरत नाही, महिलांचं आरोग्य व्यवस्थित होण्यासाठी ह्या वनस्पतीचा वापर प्राचीन काळापासून होत आहे. याच्या मुळांमध्ये असं औषध दडलेलं आहे का ज्याचं शतावरी कल्प नावाचं औषध तयार होतं, शतावरी चूर्ण नावाचं औषध तयार होतं. ते चूर्ण जर तुम्ही दुधामध्ये घेणार तर तुमच्या कॅल्शियमची मात्रा भरपूर मिळणार तुम्हाला, तुमच्या शरीराची झीज भरून निघणार. दुसरं अजून एक महत्त्वाचं याचं आहे का ज्या तरुणांना वाऱ्यासारखं स्पीड, वाऱ्यासारखी गती पाहिजे त्यांनीही ह्या शतावरीच्या चूर्णाचा, शतावरी कल्पाचा वापर करायला पाहिजे. ज्यांना बृहस्पतीसारखी बुद्धी पाहिजे त्यांनीही ह्या वनस्पतीचं चूर्ण किंवा शतावरी कल्प घ्यायला काही हरकत नाही. ज्या लोकांना त्राण कमी आहे शरीरामध्ये, सतत हातपाय दुखतात, सतत कंबर दुखते, सतत पाठण दुखते, त्यांच्यासाठी पण हे चूर्ण अतिशय उपयोगी आहे. प्राचीन काळापासून याचा वापर होत आलेला आहे. तुटलेल्या हाडाला याचा पक्का जोड बसण्यासाठी याला याचं ठेचून याचं वरून याचा लेप लावतात आणि तो पाय बांधून टाकतात. तुटलेल्या हाडाला पक्का जोड मिळण्यासाठी शतावरीचा वापर हा प्राचीन काळापासून होत आहे. ह्या वनस्पतीची लागवड अशा प्रकारची रोपे पण माझ्याकडे तुम्हाला मिळू शकतात किंवा याला बीजधारणा मे महिन्यामध्ये बीजधारणा होते. ती बीजधारणा साधारणतः आपल्या मिरीच्या फळा एवढं असतं. ते तुम्ही पावसाळ्यामध्ये जर लावणार तर अशा प्रकारचे रोपं तुम्हाला पण मिळू शकतात किंवा त्याचं बी किंवा रोप माझ्याकडे उपलब्ध आहे. शेतकऱ्यांसाठी शेतामध्ये तुम्ही लागवड करू शकता किंवा जनावरांना दुधाचं प्रमाण वाढण्यासाठी याची तुम्ही मुळं डायरेक्ट त्याच्या खाद्यामध्ये तुम्ही जर घालणार तर तुमच्या दुधामध्ये वाढ होणार, तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होणार. आणि शेतीचीच गरज पाहिजे याला असं काही नाही.
याला तुम्ही साधारणतः कुंडीमध्ये पण लागवड करू शकता. इथे तुम्ही पहा, टेरेसवरती बाग आहे. टेरेसवरती एवढं मी उत्पादन घेऊ शकतो. शेतीत तर अजून याच्यापेक्षा तीन पटीने उत्पादन वाढतं. तुम्हाला ज्याप्रमाणे उपलब्धता आहे, तुमचा फ्लॅट असेल तर तुम्ही कुंडीमध्ये त्याची लागवड करू शकता किंवा तुमची शेती असेल तर शेतामध्ये लागवड करू शकता. त्याचं उत्पादन भरपूर मिळतं, त्याच्यात औषधी गुणधर्म भरपूर आहेत. त्याची जतन करा, लागवड करा, हा आपला उद्देश आहे. माझा संपर्क नंबर शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी. माझ्या गावाचं नाव ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझं संपूर्ण नाव शरद रामचंद्र बोराडे. तर माझी एक सर्वांना विनंती आहे की औषधी वनस्पतीची लागवड करा, जतन करा, संकलन करा आणि त्याचा उपयोग करा. धन्यवाद.